नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या सेशनमध्ये आपण महाराष्ट्र भूगोलावरील महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. हे सेशन तुम्हाला गट क च्या परीक्षेसाठी उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूया. प्रश्न पहिला, गोंदिया जिल्ह्याची निर्मिती कधी करण्यात आली? गोंदिया जिल्ह्याची निर्मिती कधी करण्यात आली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 2, 1999. 1999 साली गोंदिया जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. 1 मे 1999 रोजी भंडारा जिल्ह्यातून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. 1 मे 1999 रोजी भंडारा जिल्ह्यातून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. प्रश्न दुसरा, कोणत्या ठिकाणास खानदेशाची काशी असे म्हटले जाते? कोणत्या ठिकाणास खानदेशाची काशी असे म्हटले जाते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, प्रकाशे. प्रकाशे या ठिकाणास खानदेशाची काशी असे म्हटले जाते. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. प्रकाशे हे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यात आहे. प्रकाशे हे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यात आहे आणि तापी गोमाई संगमावर प्रकाशे हे ठिकाण आहे. तापी गोमाई संगमावर प्रकाशे हे ठिकाण आहे. प्रकाशे हे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यात आहे. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये जांभी मृदा प्रामुख्याने आढळते? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये जांभी मृदा प्रामुख्याने आढळते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, रत्नागिरी सिंधुदुर्ग. रत्नागिरी सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये जांभी मृदा प्रामुख्याने आढळते. आता इतर माहितीमध्ये बॉक्साईटचे साठे जांभा खडकामध्ये पाहावयास मिळतात. आपल्या इतर माहितीमध्ये आपण काय बघणार आहोत, तर बॉक्साईटचे साठे जांभा खडकामध्ये पाहावयास मिळतात.
प्रश्न चौथा, खालील विधानांचा विचार करा व योग्य विधान किंवा विधाने निवडा. विधान अ, महाराष्ट्रात 2006 साली संत तुकाराम वनग्राम योजना सुरू करण्यात आली. विधान ब, ही योजना वनसंवर्धनासाठी सुरू करण्यात आली. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, दोन्ही विधाने बरोबर. प्रश्न पाचवा, कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना कधी करण्यात आली? कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना कधी करण्यात आली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, 1996. 1996 साली कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली. 1996 साली कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणती नदी तापी नदीची उपनदी नाही? खालीलपैकी कोणती नदी तापी नदीची उपनदी नाही? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 1, पंचगंगा. पंचगंगा नदी ही तापी नदीची उपनदी नाही. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. तापी नदीचा उगम मुलताई या ठिकाणी मध्य प्रदेश राज्यात होतो. तापी नदीच्या उपनद्या पाहूया. गोमाई, बुराई, पांझरा, मोरणा, गिरणा, वाघूर, अरुणावती, काटेपूर्णा इत्यादी या सर्व तापी नदीच्या उपनद्या आहेत. प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणत्या नद्यांच्या खोऱ्यात तांबडी व पिवळसर मृदा आढळते? खालीलपैकी कोणत्या नद्यांच्या खोऱ्यात तांबडी व पिवळसर मृदा आढळते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, वर्धा वैनगंगा.
वर्धा वैनगंगा या नद्यांच्या खोऱ्यात तांबडी व पिवळसर मृदा आढळते. आता आपण इतर माहिती पाहू. वर्धा वैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहास प्राणहिता असे म्हटले जाते. प्राणहिता ही गोदावरीची सर्वात मोठी उपनदी आहे. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणत्या मृदेमध्ये लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण जास्त असते? खालीलपैकी कोणत्या मृदेमध्ये लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण जास्त असते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 2, जांबा मृदा. जांबा मृदेमध्ये लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण जास्त असते. आता इतर माहिती पाहू. महाराष्ट्रात प्रामुख्याने दक्षिण कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागात जास्त प्रमाणात जांबा मृदा आढळते. प्रश्न क्रमांक 9, खालील विधानांचा विचार करा व योग्य विधान किंवा विधाने निवडा. विधान अ, गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर नाशिक येथे होतो. विधान ब, कृष्णा नदीचा उगम भीमाशंकर पुणे या ठिकाणी होतो. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 1, विधान अ बरोबर. आता विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, यावरून असे लक्षात येते की विधान ब चूक आहे, कारण कृष्णा नदीचा उगम हा महाबळेश्वर सातारा येथे होतो. कृष्णा नदीचा उगम कुठे होतो? तर कृष्णा नदीचा उगम हा महाबळेश्वर सातारा येथे होतो. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात गाविलगड टेकड्यांचे स्थान आहे? खालीलपैकी महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात गाविलगड टेकड्यांचे स्थान आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 2, अमरावती. अमरावती जिल्ह्यात गाविलगड टेकड्यांचे स्थान आहे.
प्रश्न क्रमांक 11. खालीलपैकी कोणता जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून ओळखला जातो? खालीलपैकी कोणता जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून ओळखला जातो? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, कोयना. कोयना जलविद्युत प्रकल्प हा महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून ओळखला जातो. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. कोयना जलविद्युत प्रकल्प हा कोयना नदीवर बांधण्यात आला आहे. कोयना धरणाच्या जलाशयास शिवसागर असे देखील म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 12. खालील दिलेल्या औष्णिक विद्युत प्रकल्पापैकी चुकीची जोडी ओळखा. खालील दिलेल्या औष्णिक विद्युत प्रकल्पापैकी चुकीची जोडी ओळखा. 1. कल्हेरे नाशिक, 2. खापरखेडा नागपूर, 3. बल्लारपूर चंद्रपूर, 4. पारस जळगाव. या प्रश्नाची चुकीची जोडी आहे पारस जळगाव, कारण पारस औष्णिक विद्युत प्रकल्प हा अकोला जिल्ह्यात आहे. पारस विद्युत प्रकल्प हा अकोला जिल्ह्यात आहे, जळगावमध्ये नाही. प्रश्न क्रमांक 13. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 2, कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. ॲल्युमिनियम निर्मितीमध्ये बॉक्साईटचा वापर केला जातो. ॲल्युमिनियमच्या निर्मितीमध्ये बॉक्साईटचा वापर केला जातो. ॲल्युमिनियमचा मुख्य कच्चा माल हा बॉक्साईट आहे. प्रश्न क्रमांक 14. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा चांदोली राष्ट्रीय उद्यानात समावेश होत नाही? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा चांदोली राष्ट्रीय उद्यानात समावेश होत नाही? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, पुणे. पुणे या जिल्ह्याचा चांदोली राष्ट्रीय उद्यानात समावेश होत नाही. आता इतर माहिती पाहू. सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी या जिल्ह्यांचा चांदोली राष्ट्रीय उद्यानात समावेश होतो.
प्रश्न क्रमांक 15, अस्तंभा शिखर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? अस्तंभा शिखर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 2, नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यात अस्तंभा शिखर आहे. आता आपण इतर माहिती पाहू. अस्तंभा शिखराची उंची 1328 मीटर आहे. अस्तंभा शिखराची उंची 1328 मीटर आहे. अशा रीतीने विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण महाराष्ट्र भूगोलावरील महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास केला आहे. या व्हिडिओला तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.